कर्मवीर हरिभक्तपरायण भगवान महाराज कोकरे, श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थान, गोशाळा लोटे परशुराम, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, कोकण, महाराष्ट्र. या गोशाळेमध्ये महाराष्ट्रातल्या देशी गाईला अन्न आणि पाणी मिळावं याकरता आमरण उपोषणाला बसलो होतो गोशाळेच्या ठिकाणी 22 फेब्रुवारी 2024ला. आज 10 दिवस झाले. 10 दिवसात शासनाचा कुठल्याही प्रकारे अजून प्रतिसाद मिळालेला नाही. आज देशामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे, महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत. अपेक्षा एवढीच आहे की ज्या गाईला म्हणतो, जिचं दूध पितो, जी आयुष्यभर आम्हाला आईसारखी ममता देते, त्या गाईला किमान चारा आणि पाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गोशाळेला मिळावं याकरता हा सत्याग्रह होता. आज 10 दिवस झाले, अजूनही कुठल्याही प्रकारे मागणी मान्य झालेली नाही. मी किती दिवस राहीन माहीत नाही. माझं हे शेवटपर्यंत उपोषण सुरू आहे. आज रक्ताची उलटी झाली म्हणून तुम्ही हे कपडे हे बघताय. आणि म्हणून मी आत्ता हे आंदोलन महाराष्ट्रातल्या सर्व गोपालक, गोसेवक, गोरक्षक, वारकरी संप्रदाय, सर्व संत महंत, गाईला मानणारा जो समाज आहे, माझे गुजराती, मारवाडी, राजस्थानी, जैन या सगळ्यांच्याकडे देतोय. किमान जर महाराष्ट्र शासनाने या गोशाळेसाठी जर काय केलं नाही तर आपण तरी पुढे या आणि आपण या महाराष्ट्रातल्या गायी वाचवाव्यात. ज्या गोशाळेला गरज असेल तिथं मदत करावी. कमीत कमी चारा आणि पाणी या दोन गोष्टी महाराष्ट्रातल्या गायीला मिळाव्यात. आमच्या गोशाळेत 1100 गायी आहेत. कोकणच्या धर्तीवर चारही साईडनं वनवा गेलेला आहे. कीर्तन सेवेच्या माध्यमातून भागत नाही. 2.75 लाख रुपये लाईट बिल आलंय. 15 लाख रुपये आजपर्यंत चाऱ्यासाठीचं कर्ज झालंय. चारही साईडनं सगळ्या गोष्टी स्टॉप झालेत आणि हे सगळं आज खूप अडचणीचं झालंय. पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र शिल्लक राहिलेलं नाही आतापर्यंत. आणि म्हणून आज हे उपोषण कदाचित पुढे चालेल किंवा मी संपेन किंवा पुढं काय होईल माहीत नाही. पण आपण सगळ्यांनी या लढ्यात सहभागी होऊन आपापल्या पद्धतीने जसजसं हे आंदोलन पुढे नेता येईल तेवढं न्यावं आणि ज्या गाईला आपण आई म्हणतो त्या आईचा या सन्मान व्हावा एवढीच अपेक्षा करतो. तुमच्या सर्वांच्या चरणावर नतमस्तक होतो. रामकृष्ण हरी.